श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल. चुकूनही आजच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. तुला तुझ्या आयुष्यातील असंख्य अडचणी, चिंता, काळजी यामुळे तुमचे जीवन चिंतेच्या प्रभावाखाली गेलं असेल. म्हणून आजचा संदेश शेवटपर्यंत पहा, भाग्यवान ठरशील. माझ्या मुला, जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमचा हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणे देखील बंद करतात. अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहा, कारण ते लोक मतलबी असतात. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. जीवनामध्ये साधे सरळ लोक नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि तुम्हाला सुद्धा धोका मिळतो. म्हणून तुम्हाला सावधगिरीनं पाऊल ठेवायचं आहे, कारण या कलियुगात विश्वास हा तोडण्यासाठीच ठेवला जातो असं जणू काही समीकरण झालेलं आहे. माणसांना समजणं खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण काही काळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. तर याच्यामध्ये बदललं काय? तर फक्त वेळ आणि परिस्थिती. म्हणून तर सुरुवात जर चांगली गोड होत असेल तर पुढे जाऊन शेवट मात्र वाईट कडू का होत असतं हे लक्षात घे. कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे.
जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा ती चांगली लोकं त्याचा क्रेडिट त्याच्या बरोबरच्या लोकांना देतात आणि खोटी लोकं मात्र सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे, म्हणजे त्यांच्यामुळे झालेलं आहे. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यामध्ये या कलियुगामध्ये साथ देण्याचा प्रयत्न करतील आणि तुझ्या मेहनतीची दखल घेतील. माझ्या मुला, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाहत असताना तुम्ही कसं वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आयुष्यात आपण किती खरे आहोत आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असतं, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. या कलियुगात स्वतःकडं आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची. कुणी काही म्हटलं तरी तुला आता ओळखायला हवं. डोळे तर सगळ्यांचे सारखे असतात, परंतु पाहण्याचा दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळं करत असतो. या छोट्याशा आयुष्यामधून एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असा अथवा सत्यात, डोळे लवकर उघडलेले कधीही चांगले. मान्य आहे, चांगल्या गोष्टींसाठी वेळ हा लागत असतो, पण तीच गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन सुखशांती घेऊन येत असते. इतर कोणी तुमच्या सुखासाठी धडपड करणार नाही हे लक्षात घे. बाळा, गुंठा गुंठा करून काहीच होत नाही. जाताना सोबत कोणी काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक किंवा कधीही संपत नाही. माणूस गेला तरी माणसाची संपत्ती कधी कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, तुम्ही तर राहणार नाही. सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त काहीच मिळत नाही. ज्यांच्याकडे खूप आहे त्यांना अन्नसुद्धा गिळत नाही. तरी माणसा जपून राहा, कारण असा जन्म पुन्हा मिळत नाही. तुम्ही भाग्यवान आहात जे तुम्हाला हा मानव जन्म मिळालेला आहे. आज तुला आयुष्यातील असं एक कटू सत्य सांगणार आहे जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल, जे तुझ्या आयुष्यामध्ये तुला उपयोगी असेल. जगायला माणसंच लागतातच, पण आयुष्यातल्या आतल्या वर्तुळात कोणती माणसं घ्यायची आणि बाहेरच्या वर्तुळात कोणती माणसे ठेवायची याचं गणित एकदा जमायला लागलं की जगणं सोपं असतं. आयुष्य हे वनवेसारखं आहे. मागं वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. यशाकडे जाणारा मार्ग एकट्याने चालायचा असतो, त्यामुळे लोकांचा विचार करणं सोडून द्या.
कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. शक्य तितकं प्रयत्न केल्यानंतर अशक्य असं काहीच राहत नाही. तू प्रयत्न करत आहेस तर तुला यश मिळणार हे लक्षात ठेव. विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच तुमचं आयुष्य बदलू शकतो. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगले बनवा जिथं तुम्ही आहात, जिथे तुम्ही असता. माझ्या मुला, लोक नावं ठेवतच राहणार, ते त्यांचं काम करत आहेत. सरळ आणि स्पष्ट बोलत असाल तर तुम्हाला एकच पुरस्कार मिळतो आणि तो म्हणजे तुम्ही भांडखोर आहात. वेळ लागला तरी चालेल, पण आयुष्यात काहीतरी बनवून दाखव. कारण लोक भेटल्यावर तू कसा आहेस हे नाही विचारत, तर तू काय करतोस हे विचारतात. तुमच्या नावाला नाही तर तुमच्या कर्तृत्वाला किंमत आहे. कर्तृत्व असेल तर आपोआप नावाला सुद्धा चकाकी येत असते. जीवन जगत असताना जगाचा जास्त विचार करू नकोस. ज्याच्याकडे काही नाही त्याच्यावर जग हसतं आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळतं. तुम्हाला हे कधीच जाणवून देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. तुम्ही कितीही चांगलं काम करा, चांगले वागा, इमानदार राहा, ही दुनिया फक्त तुमच्या एका चुकीची वाट बघत असते. मग त्यापुढं तुम्ही केलेलं कार्य कोणीही विचारत नाही. स्वतःची प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नका, कारण ती कालांतरे उघड होते हे सत्य आहे आणि आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही खूप आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडतात. म्हणून माणसानं आपल्या विचाराचे आणि आचाराचे ठाम राहावं, म्हणजे आयुष्यात तोंडावर पडण्याची वेळ येणार नाही आणि तुमच्यावर कुणी टीकाही करणार नाही.